सांगली जिल्हा atpadi येथून मी ज्येष्ठ पत्रकार Sadik khatik आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व खासदार, आमदार महोदय, त्याचबरोबर सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील संसद सदस्य, विधिमंडळ सदस्य या सर्वांना उद्देशून तसेच राज्याचे मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांना या संदर्भाने जो मी आता विषय मांडणार आहे त्या संदर्भाने पाठवलेल्या निवेदनाला उद्देशून किंवा निवेदनाला समोर ठेवून मी एक महत्त्वपूर्ण प्रश्नाकडे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं लक्ष वेधू इच्छित आहे. सांगली जिल्ह्यातील atpadi तालुक्याच्या राजेवाडी गावामध्ये तीन टी एम सी क्षमतेचा mhaswad तलाव या नावाने एक तलाव आहे. अठराशे शहात्तर ते अठराशे एकोणऐंशी या दरम्यान तत्कालीन ब्रिटिश सरकारने या तलावाची उभारणी केली. हा या तलावाचं पाणलोट क्षेत्र सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातल्या परिसरामध्ये आहे. तर या तलावाचा मुख्य भरावा भिंत आणि थोडंसं पाण्याचं क्षेत्र आणि तलावापुढील जवळजवळ पंधरा किलोमीटर जो तलावाचा एक मुख्य कॅनल पंढरपूर सोलापूर सांगोलकडे गेला आहे, तर त्या कॅन कॅनॉलच्या पंधरा किलोमीटरपर्यंतची हद्द ही atpadi तालुक्यातल्या तालुक्याची आहे. मला सांगायचं तात्पर्य या निमित्ताने एवढंच आहे की जवळजवळ एकशे चाळीस वर्षापासून हा अस्तित्वात असलेला राजेवाडी गावातला तलाव, त्याचं नाव आहे mhaswad तलाव. जे mhaswad गाव या राजेवाडी तलावाच्या राजेवाडी गावापासून वीस किलोमीटर लांब अंतरावर आहे. वास्तविक या तलावाचं नाव rajewadi talav असणं गरजेचं होतं. या नावाच्या माध्यमातून atpadi तालुक्याला प्रत्यक्षरित्या केले गेलेला हा पहिला अन्याय आहे. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा याला मला मांडायचा की या तलावाचं जवळजवळ नव्वद टक्केपेक्षा जास्त पाणी हे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला आणि पंढरपूर तालुक्याला जात होतं. साधारणतः अठराशे ऐंशी ते एकोणीसशे बत्तीस पर्यंत या तलावाच्या पाण्यानं पंढरपूरकरांची तहान भागवली जायची. या तलावाचं पाणी पंढरपुरातील पद्मावती तलाव नावाने एक जो जुना तलाव होता त्या तलावात पाणी जायचं. तिथून या संपूर्ण शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा हा होत होता साधारणतः बावन्न वर्षे. नंतर एकोणीसशे बत्तीसला पंढरपुरामध्ये भाटघर धरणाचं पाणी आल्याने या राजेवाडीच्या पाण्याचं तिकडं जाण्याचं जे पाणी जात होतं ते बंद करण्यात आलं.
राजेवाडीचं पाणी अगदी पंढरपुरापासून खाली गोपाळपूरपर्यंत जात होतं, तर बत्तीसला हे पाणी पंढरपूरकडे जाणारं शहराला मिळणारं बंद करण्यात आलं. तथापि या राजेवाडी तलावाचं नव्वद टक्के पाणी आज अखेर हे सांगोला आणि पंढरपूरच्या काही भागाला जात होतं. नंतर मला कळलं की पंढरपूरच्या काही भागाला जाणारं पाणी हे बंद केलं, पण सांगोला तालुक्यातल्या बहुतांश गावामध्ये हे पाणी जात आहे. आता atpadi तालुका राजेवाडीपासून साधारणतः तीस किलोमीटर परिघामध्ये येतो, साठ गावे आहेत. पण एकोणीसशे अठराशे चाळीसपासून अठराशे ऐंशीपासून आज अखेर एकशे चाळीस वर्षामध्ये या साठ गावातल्या तुरळक पाच सहा गावांना वगळलं तर सर्वच गावांना या राजेवाडीच्या पाण्यापासून वंचित ठेवणे ठेवण्यात आलं. याचा परिणाम काय झाला तर atpadi तालुका हा पिढ्यानपिढ्याचा दुष्काळी तालुका म्हणून शासन दरबारी नोंद आहे. या पाणी नसल्यामुळं या atpadi तालुक्यातील हजारो कुटुंब की पाणी नाही तिथं जगता येईना, शेती करता येईना, जनावरांचं संगोपन करता येईना, म्हणून हजारो कुटुंबांनी या atpadi तालुक्यातून स्थलांतर करून अन्यत्र आपला बस्तान बसवण्याचा प्रयत्न केला. हजारो कुटुंब हमालीसाठी मुंबईमध्ये पोर्ट ट्रस्टमध्ये काही गेली, तर हजारो कुटुंबांनी गलाई व्यवसायाच्या निमित्तानं संपूर्ण देशाभरामध्ये आपलं बस्तान बसवण्याचा प्रयत्न केला. शेकडो कुटुंब दरवर्षी आपली शेकडो मेंढ्या मेंढ्या घेऊन अगदी कळ इकडं कोकणापर्यंत आणि इकडं उस्मानाबादपर्यंत जात जात जवळजवळ सहा सहा महिन्याची भटकंती केली जाते. कित्येक कुटुंब हे गिरणी कामगार म्हणून विटा, इचलकरंजी, मुंबई, सुरत, अहमदाबाद इत्यादी ठिकाणी जात. सांगायचं तात्पर्य काय, केवळ पाण्यानं आमच्या जवळजवळ सात पिढ्या या atpadi तालुक्यातल्या पाण्याअभावी उद्ध्वस्त झाल्या. वाटेल तितकं भयानक यातना यांच्या वाट्याला आल्या आणि पाणी उशा पायशील असलेलं पाणी मात्र आम्हाला राजेवाडीचं मिळू शकलं नाही. माझं सरकारला, लोकप्रतिनिधींना या निमित्ताने एवढंच सांगणं आहे की मी ह्या निमित्ताने एक तीन चार मागण्या नोंदवतोय. पहिल्यांदा राजेवाडी गावात असणारा हा mhaswad तलाव याचं नाव बदललं जावं, या तलावाचं नाव rajewadi talav केलं जावं. या राजेवाडी तलावाचं विभागीय कार्यालय फलटणला आहे, ते रद्द करून सांगलीला जलसंपदा विभागाकडे हा तलाव वर्ग करावा. त्याचबरोबर पंढरपूरला जे उपविभागीय कार्यालय आहे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरला, ते बंद करून atpadi या गावामध्ये हे उपविभागीय कार्यालय सुरू केलं पाहिजे. तसेच सांगोला तालुक्यातला महूद येथे शाखा कार्यालय, ते शाखा कार्यालय राजेवाडी गावातच सुरू करावं, अशा माझ्या ह्या दोन तीन सुरुवातीच्या मागण्या आहेत. आणि हा तीन टी एम सी क्षमतेचा गाळ तलाव आज जवळजवळ दीड दीड टी एम सी क्षमते इतक्या गाळानं हा भरलेला आहे. हा जर गाळ काढला आणि पडीक जमिनी, शासकीय जमिनी यावर जर गाळ संपूर्ण ओतला तर जवळजवळ शेकडो हेक्टर जमीन ही सुपीक बनू शकते. शिवाय गाळ काढल्यानं तलावाचा पाण्याची क्षमता वाढू शकते, पाणी वाढू शकते. आणि सगळ्यात एक महत्त्वाचा मला इथं मुद्दा अधोरेखित करायचा आहे की atpadi तालुक्याच्या उन्हाची घनता ही राजस्थानमधल्या जैसलमेर शहराच्या बरोबरी इतकी आहे. या उन्हाच्या घनतेचा हा जर आपण सौर ऊर्जेसाठी जर उपयोग करून घ्यायचा ठरलं तर atpadi तालुक्यातील सर्व तलाव, राजेवाडी तलावाचा जो पाणलोट क्षेत्र आहे तो परिसर, राजेवाडी तलावाचे सर्व कॅनल, राजेवाडी तलावाच्या बरोबर atpadi तालुक्यातील इतर सर्व तलावाचे कॅनल, अगदी बुद्ध्यापर्यंतचा परिसर, या दरम्यान जर सौर ऊर्जेवर वीज निर्मितीचे अनेक प्रोजेक्ट टाकले गेले आणि त्यातनं प्रचंड वीज निर्माण केली तर करोडो रुपयाचं अर्थार्जन सुद्धा सरकारला मिळू शकतं. त्याचबरोबर atpadi तालुक्यामध्ये प्रचंड अशा अनेक डोंगर रांगा आहेत. या डोंगर रांगावर जर पवन चक्क्या उभारल्या तर त्या पवन चक्क्याच्या माध्यमातून सुद्धा प्रचंड वीज निर्माण होऊ शकते आणि हाही पैसा सरकारला मिळू शकतो. माझी या निमित्ताने एक मागणी आहे की संपूर्ण atpadi तालुक्यामध्ये सौर आणि पवन ऊर्जेच्या माध्यमातून या तलावावर, या कॅनलवर आच्छादन निर्माण करावं, जेणेकरून होणारं प्रचंड पाण्याचं बाष्पीभवन रोखलं जाऊ शकतं. शिवाय प्रचंड वीज मिळाल्यामुळे प्रचंड पैसाही सरकारला उपलब्ध होऊ शकतो आणि या पैशाच्या माध्यमातूनच राजवाडीपासून mhaswadकडे, mhaswadच्या जवळ कारखेलपासून जो निरेचा कॅनल खाली सोलापूर जिल्ह्यात गेला आहे तो सतत बारमाही भरून वाहत असतो. या कारखेलपासून जाणाऱ्या निरेच्या कॅनलचा एक कालवा काढून जर राजेवाडीत पाणी आणलं आणि ते पाणी राजेवाडीच्या आणखी एक कालवा काढून atpadi तालुक्यातल्या सर्व तलावांना एक जोडत आणि खाली बुद्याळपर्यंत नेलं तर संपूर्ण तालुकाभर हे पाणी राजेवाडीचं फिरू शकतं तलावाजवळच्या माध्यमातनं. तर माझं असं सरकारला खास विनवणं आहे की एकशे चाळीस वर्ष आमच्या उशाला असणाऱ्या या तलावाचं आता तरी पूर्ण पाणी किंवा बहुतांश पाणी atpadi तालुक्यातल्या सर्व तलावाच्या माध्यमातून atpadi तालुक्यातल्या प्रत्येक गावाला देण्याचा सरकारनं प्रयत्न करावा आणि बारमाही तलाव केल्यानंतर त्यात आणखी पाणी सतत येत असल्यानं त्या पाण्यावर पुन्हा सांगोला तालुक्यातली किंवा आणखी कुठल्याही तालुक्यातली तुम्ही गरज भागवावी, आमचा त्यांना काय विरोध असण्याचं काही कारण नाही. या महत्त्वाच्या प्रश्नावर मी सरकारचं लक्ष वेधतोय आणि सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील संसद सदस्य आणि विधिमंडळाचे सदस्य तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संसद सदस्य, विधिमंडळ सदस्य यांना मी हात जोडून एक विनंती करतोय, एकशे चाळीस वर्षापासून atpadi तालुक्यावर तालुक्यावर झालेला राजवाडीच्या पाण्याच्या अनुषंगानं जो मोठा अन्याय झाला आहे या अन्यायावर आपण महाराष्ट्र सरकारचं लक्ष वेधावं. अगदी विधिमंडळ सदस्यांनी या प्रश्नावर विधिमंडळामध्ये सरकारला प्रश्न विचारावेत आणि हा प्रश्न मार्गी लावून rajewadi talavचं बहुतांश पाणी हे atpadi तालुक्यात कसं येईल हे बघावं. rajewadi talav mhaswad हे नाव बदलून rajewadi talav हे नामकरण व्हावं. विभागीय कार्यालय फलटणचं सांगलीला व्हावं, उपविभागीय कार्यालय आटपाडीला व्हावं आणि शाखा कार्यालय हे राजेवाडीत व्हावं. शिवाय याचा तलावाचा गाळा काढला जावा आणि उरमोडी किंवा कारखेल कारखेलपासून गेलेल्या निरेच्या पाण्यानं हा rajewadi talav बारमाही करावा आणि हे संपूर्ण तलावाचं व्यवस्थापन पुन्हा एकशे चाळीस वर्षानंतर का होईना atpadi तालुक्याच्या सोयीचं बनवावं, हे यासाठी खास या पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधींनी आटपाडीचा आवाज म्हणून आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आपली ताकद, आपली शक्ती पणाला लावावी, एवढीच या सर्व लोकप्रतिनिधींना मी अगदी अंतःकरणपूर्वक विनंती करतो, आग्रह करतो. आणि या निमित्तानं या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना या राजेवाडीच्या प्रश्नाच्या संद संदर्भाने मी त्या सर्वांना एक आवाज देतोय की आपण आमचे पाठीराखे बना, आपण आम्हाला न्याय मिळवून द्या. एवढं या निमित्तानं मी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माणदेश, जय atpadi, जय rajewadi talav.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.